नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आपल्याला सकाळ म्हणजे मस्त आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर म्हणलं आता सकाळी सकाळी काय बनवावा, तर आम्ही म्हणजे आता उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना कुरडाया ते बनवलेल्या होत्या सगळ्या. आणि म्हणजे लागवडी ते करायच्या आधी कापसाच्या त्याच्या, तर आम्ही काय केलं सगळ्या म्हणजे डब्यांना यांना भरून ठेवल्या, कारण नंतरून मग जेव्हा आपण हे करतो ना पावसाळा सुरू झाला का त्या मग अशा वाताडल्यासारख्या होत्या. त्यासाठी मग अगोदरच उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी मग त्या व्यवस्थित अशा डब्यात भरून अशा जर ठेवल्या ना तर मग वर्षभर एकदम भारी राहत्या. तर मग आम्ही सगळ्या व्यवस्थित भरून ठेवलेल्या होत्या. आणि जो नंतरचा जो भुगा राहतो ना तो एका बरणीत भरून ठेवलेला होता हे बा. तर आपल्याला आहे ना आज मस्तपैकी त्याचा भुगा बनवायचा आहे. तर कोणी म्हण समजा चटणी म्हणतं कुरड्याच्या भुग्याची, किंवा आम्ही कुरड्याच भुगाच म्हणतो. तर हे बा असं म्हणजे शेवटी थोडेसे भुगा होतोच म्हणा, किती जरी हे केलं तर तर मग त्याची मस्त अशी म्हणजे वाया नाही जाऊन द्यायचा काही नाही, एकदम भारी जर चटणी केली ना तर एकदम भारी लागती. तर हे बा मी आता याच्यात एक ताटात काढून घेते. तर हे पहा आपण असं मस्त एवढा ताटात एका कुरड्याचा भुगा घेतलेला आहे. आणि मी आता एका या भांड्यामध्ये टाकणार तो, कारण आपल्याला तो भिजून घ्यायचा आहे. तर कसं भिजून घ्या, अगोदर भिजून जर घेतला ना तर एकदम असा दहा एक मिनिटं भिजून द्यायचा, म्हणजे मग तो एकदम मोकळा होतो आणि खायला बी मस्त लागतो, असं चिकट नाही होत काही नाही, शेवायसारखा एकदम मस्त होतो. तर हे बघा आपल्याला पाच एक मिनिटं भिजून द्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आता मी याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला असं भरपूर असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मग आहे ना आपला भुगा एकदम व्यवस्थित भिजन आणि पाच एक मिनिटं चांगला भिजून द्यायचा मोकळ्या पाण्यामध्ये, म्हणजे मग चांगला बी भिजतो आणि मस्त शेवायसारखा एकदम नरम होतो. तर आता मी लगेच चूल पेटून घेणार आहे. तर बघा आता भुगा बी आपण कुरडईचा भुगा बी झाल्यास पाच एक मिनिटं भिजत घातलेला आहे आणि भरपूर असं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. पहा एकदम जास्त जेवढा भुगा आहे त्याच्या वरतीपर्यंत पाणी टाकलेलं आहे आणि दोन पाच मिनिटं झाले तर थोडासा भिजत आलेला आहे. तर अजून दोन एक मिनिटं लागेल त्याला भिजायला, तर तोपर्यंत मी चूल पेटवलेली आहे आता. आणि पाऊस आलेला होता त्यामुळे भरपूर असं ओलं पण झालेलं आहे इथं, ते मग सारून घेतलं होतं. तर आता आपण आहे ना चूल पण मस्त पेटलेली आणि कढई ठेवलेली चुलीवर. आणि आपल्याला भुग्यासाठी ना कांदा म्हणजे घालायचा आहे. तर कांदा कसा कांद्याने एकदम नरम येते, भारी लागतो भुगा कुरडईचा. तर मी दोन मोठे कांदे घेतलेले इथं आणि एकदम बारीक कापून घ्यायचा आपल्याला कांदा. आपण जेवढा कांदा बारीक घेऊ कापून तेवढा एकदम भारी लागतो आणि जेवढा चांगला भाजल्या जाईल तसा. तर मी आता एकदम बारीक कांदा कापून घेणार आहे त्यासाठी. तर हे बघा तर हे बघा, आपण एकदम असा मस्त बारीक कांदा कापून घेतलेला आहे आणि आता आहे ना आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तर कढाई पण आपली मस्त गरम झालेली आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले. तर आपल्याला थोडेसे शेंगदाणे पण घ्यायचे, कारण चवदार लागत शेंगदाण्यांना. तर हे बघा, मी आता आहे ना कढईमध्ये कांदा टाकून घेते. आपला कांदा पण मस्त गरम झालेला आहे. तर मी आता तेल टाकणार आहे. तेलाने कसं कांदा जळत नाही आणि एकदम लालसर भाजायला बी भारी राहतं. तर हे पहा, आता आपल्याला आहे ना कांदा भाजूपर्यंत आहे ना मसाला काढून घ्यायचा आहे. तर एक दोन कांदे मी लसणाचे घेतलेले आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता मिरच्या पण थोड्याशा लाल झालेल्या आहे, कारण आता बाजार म्हणजे बाजार होऊन दोन चार दिवस झालेले आहे, त्यामुळे थोडासा लाल झालेला आहे मिरच्या. आणि आपल्याला आता हे ना बारीक कापून घ्यायचे आहे. तर आपल्याला आहे ना आता मिरच्या आहे ना कापून घ्यायच्या आहे. तर हे बघा, मी कटरना सगळ्या मिरच्या कापून घेऊन राहिले. लसूण बी आपल्याला लगेच कापून घ्यायचं आहे आता. आणि कोणी कोणी म्हणजे ठेसून बी टाकीत, कोणी कोणी म्हणजे बारीक करून टाकीत. तर आपल्याला आहे ना ते काय होतं, ठेसून जर टाकलं शेंगदाणे ते सगळ्यांना, तर मग आहे ना कुरडाईच भुगा थोडासा चिकट होतो. त्यामुळे आहे ना मी आता आहे ना थोडे म्हणजे कापून टाकणार आहे. कापून टाकलं ना तर एकदम असा मऊ होतो आणि मोकळा होतो असा मस्त. त्यासाठी म्हणजे आम्ही कंटिन्यू कापूनच टाकीतो मिरच्या, कारण तशाच भारी लागत त्या. कुरडाईच भुगा बी एकदम असा भारी होतो मोकळा. तर पहा आता आपला भुगा पण मस्त भिजलेला आहे बघा, एकदम असा मऊ झालेला आहे. तर आपल्याला याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय आता. मी याच्यातलं सगळं पाणी काढून घेते. तर आता आपला मस्त आहे बघा, आपण भुगा पण एकदम पाणी काढून घेतलेलं आहे सगळं आणि कांदा पण चांगला परतलेला आहे. तर मी कांदा सगळा काढून घेणार एका ताटामध्ये. शंभू आणि शंभूची मम्मी तिकडे बसलेली आज. तेव्हा शंभू जरा लय येड्यावानी करत होता, त्याच्यामुळे कविता घेऊन बसलेली त्याला. आणि आता मस्त आंबा खाऊ राहिला तो. खरे मला देतो आणि चाल.
तुम्हाला घेऊन आला पहा आंबा.
हा, तर आता आपल्याला लगेच कढईमध्ये तेल टाकायचंय आणि आपलं तर आपलं मस्त तेल पण तापलेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे जिरे. जिरे टाकल्याच नंतर थोडीशी मोहरी टाकली मी आता. जिरे मोहरी चांगली तडतडली का मग त्यानंतर त्याच्यात आपल्याला कढीपत्ता टाकायचा थोडासा. आणि कढीपत्ता शक्यतो सगळ्या भाजीला वापरायचा, कारण एकदम भाजी अशी चवदार लागते कढीपत्त्यांना. आणि त्यानंतर आपल्याला आहे ना आपण जे मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला होता ना तो टाकायचा आहे. चांगलं परतून घ्यायचा लाल होईपर्यंत.
तर पहा आता ल- मिरची आणि लसूण पण मस्त झालेलं आहे, आता परतलेला आहे. तर आपल्याला त्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद. हळदीमध्ये सगळा मसाला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला त्यात टाकायचा आहे कांदा. कांदा बी आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे सगळ्या मसाल्यामध्ये, म्हणजे मग सगळ्या याची चव त्या कांद्याला लागते. तर आता आपला कांदा पण मसाल्याचा एकदम व्यवस्थित परतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेच मीठ मीठ टाकून घ्यायचंय, कारण मीठ आपण अगोदरच मसाल्याचा टाकणार आहे, कारण आपल्याला कोरडी म्हणजे कोरडा भुगा बनवायचा आहे त्यासाठी ना ते नंतर जर वरून टाकलं ना तर मग ते व्यवस्थित असं मिक्स होत नाही मीठ. तर हे बघा आपला भुगा बी एकदम असं शेवायसारखा एकदम नरम झालेला आहे, अजिबात पाणी नाही त्याच्यामध्ये, काही नाही. तर आपल्या आपल्याला त्यात टाकून द्यायचं आहे. आता चांगला मिक्स करून घ्यायचं आपल्याला एकदम. शक्यतो मीठ अगोदरच टाकायचं, म्हणजे मग सगळ्या याच्यामध्ये मिक्स होतं. सगळ्या मसाल्यात हा भुगा एकदम मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आणि तो भिजलेला राहतो त्यामुळं म्हणजे परततो ताबडतोब परततो, त्याला काही असं जास्त टाइम लागत नाही आणि एकदम झटपट होणारी भाजी एकदम भारी अशी. तर आपण आता भुगा पण मस्त परतायला टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणे आपण जे भाजून घेतलेले होते का ते थोडेसे कुटून घ्यायचे, जास्त बारीक काही असे कुटायचे नाही, थोडे अर्धे सगट असे राहून द्यायचे, म्हणजे मग एकदम भारी लागत आहे, चिकट नाही होत काही नाही. जास्त बारीक जर करून टाकले शेंगदाणे तर मग भुगा चिकट होतो. तर मी एकदम असे थोडेसे बारीक करून घेणार आहे. तर पहा आपला भुगा बी मस्त असा परतलेला आहे आता कुरडाईचा. आणि आपण जे शेंगदाणे आता बारीक केले होते हे बघा, जास्त काही असे बारीक केलेले नाही, अर्ध्या सगट असे, तर ते आपल्याला त्यात टाकून द्यायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आपण शेंगदाणे पण मस्त टाकलेले आणि आपल्याला आहे ना आता हे सगळं परतून घ्यायसाठी ना दोन मिनिटं झाकण ठेवायचंय. झाकण ठेवलं ना तर एकदम मस्त परतत, वाफ कोंडती, त्यामुळं पटकन शिजून जाईन आपलं. आणि कुरडाईचा भुगा भिजलेला तर त्यामुळे जास्त काही टाइम लागत नाही, एकदम झटपट होणारी भाजी आहे ही. तर पहा दोन एक मिनिटं झाले, मी आता झाकण पण काढून घेतलेले आहे आणि आपले एकदम कुरडाईचा भुगा पहा किती मस्त असा परतलेला आहे आणि एकदम मोकळा झालेला आहे. बघा एकदम शेवायसारखा असा मोकळा झालेला आहे, अजिबात सुद्धा पाणी म्हणजे नाहीये त्याच्यामध्ये आणि चिकट तर अजिबात नाही झालेला.
तर एकदम म्हणजे असं सोपं आहे. आणि एखाद्या दिवशी भाजीला काही नसलं किंवा आपल्या घरात कुरड्या राहत्यात तर मग करून पाहायचं, एकदम भारी बी लागत खायला, चवदार. आणि आमचे घरी तर सगळ्यांना आवडतच म्हणा. तर पवन पवन तर चालूच राहतं का मग आम्ही मस्त बनवा मॅगी सारखं लागत किंवा नूडल सारखं लागत म्हणून, तर त्यांना म्हणजे जास्त आवडते असं हे. तर लहान मुलांसाठी बी समजा शाळेला एखाद्या दिवशी डब्यासाठी बनवायचा तर एकदम भारी लागतो असं कुरडईचा भुगा आपला. तर मस्त असा आपला भुगा झालेला आहे कुरडईचा. आणि तुम्ही म्हणजे तुमच्याकडे पण असं बनवत असाल तर तुम्ही तुमची पद्धत कशी आम्हाला ते नक्की सांगा कमेंट करून. आम्ही एकदम सोप्या पद्धतीने बनवतो असा. तर तुम्हाला म्हणजे तुमची पद्धत थोडीशी वेगळी असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. धन्यवाद.